नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सागरी क्षेत्राच्या बळकटीकरणाबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे काय म्हणाले ते ऐकूया.
All of us know that Honorable Prime Minister of India is very keen on developing the port-led economy. And he rightly feels that if we develop the maritime economy, India can be the next major player in global supply chain. And that is why the government of India has created the India Maritime Vision for twenty thirty and India Amrutkal Maritime Vision for twenty forty-seven.
सक्ती मराठीचीच आहे असे माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ठामपणे सांगितले.
देवेंद्रजींनी पहिल्या दिवसापासून जे सांगतात, ॲज अ मुख्यमंत्री म्हणून ते सांगतात की मराठी भाषा हीच सक्तीची आहे, हे वारंवार सांगितलं गेलं. ऑप्शनल भाषा एखादी वेगळी दुसऱ्याला कोणती अजून शिकायची असेल तर ती ऑफलाईन त्यांनी शिकावी. इथपर्यंत जर क्लेरिफिकेशन जर एखादा राज्याचा प्रमुख जर करत असेल तर त्यानंतरच्या काळामध्ये यांनी काय बोललं, तिकडचा माणूस काय बोलला, एखादा प्रवक्ता काय बोलला, एखादा खासदार काय बोलला, एखादा नगरसेवक काय बोलला, या गोष्टी राहतात कुठे? एवढं झाल्यानंतर सुद्धा की जेव्हा या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली की बाबा चला आता पुन्हा एकदा अभ्यास करावा लागेल असं जर वाटत असेल तर हा जी आर परत घेतल्यानंतर एक कमिटी तयार करावी, अशा संदर्भात जेव्हा निर्णय होतो किंवा एवढा पॉझिटिव्हली एखादा राज्याचा मुख्यमंत्री विचार करतो, इगो न ठेवता विचार करतो, त्याच्यानंतर सुद्धा जर त्याच्यामध्ये राजकारण जर कोणी करत असतील तर मग मताचाच म्हणायला लागेल ना.
आता पुन्हा मुंबईला तोडण्याची भाषणं ऐकायला मिळतील. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एका मुलाखतीत केले सूचक वक्तव्य.
तुमच्या तुमच्याकरता एंटरटेनमेंटचा काळ येतो आहे.
महानगरपालिका निवडणूक.
आता पुन्हा एकदा ती भाषणं तुम्हाला ऐकायला मिळणार आहे की ज्या भाषणांमध्ये मुंबईला महाराष्ट्रापासनं तोडण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे. इलेक्शन आलं की षडयंत्र सुरू होतं, इलेक्शन संपलं की ते षडयंत्र संपलं.
सर, खिशा खिशातला राजीनामा पण मी म्हटलं, खिशात खिशात राजीनामा,
हा, खिशातले राजीनामे, बऱ्याच गोष्टी आहेत सगळ्या, बिलकुल फुल एंटरटेनमेंट.
त्या सगळ्या गोष्टी पण आम्हाला बघायला.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत सासवड आणि जेजुरी तालुक्यातील काँग्रेसचे नेते तसेच नांदेड जिल्ह्यातील विविध पक्षातील अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपाच्या विशाल कुटुंबात सामील झाले. सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. आता बातमी संघटनात्मक बैठकीची. माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पश्चिम महाराष्ट्र विभागातील जिल्हाध्यक्ष, मंडळ अध्यक्ष आणि जिल्हा मोर्चांचे अध्यक्ष यांची विभागीय सखोल आढावा बैठक पुणे येथे पार पडली. गणेश भक्तांसाठी आनंद वार्ता. गणेशोत्सवात आरामदायी आणि वेगवान प्रवास करता येणार. गणेशोत्सवानिमित्त कोकणात पाच हजार अधिक बसेस धावणार. स्किल इंडिया मिशनला दहा वर्ष पूर्ण. या दहा वर्षात सहा कोटीहून अधिक तरुणांनी कौशल्य प्रशिक्षण घेऊन स्वावलंबी होण्याच्या दिशेने पाऊल टाकले आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात एकतीस हजार नऊशे पंचावन्न कोटीचा ऐतिहासिक सामंजस्य करार. एकूण सहा हजार चारशे पन्नास मेगावॉट क्षमतेची वीज निर्मिती आणि पंधरा हजार रोजगार उपलब्ध होणार. महाराष्ट्र उच्चदन जलविद्युत प्रकल्प पंप स्टोरेज क्षेत्राला मिळणार नवीन बळ. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.